आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla. Aheri मागील पंधरा ते वीस वर्षापासून गडचिरोलीचे विभाजन करून अहेरी जिल्हा बनवा अशी मागणी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रणयभाऊ खुणे, विदर्भ अध्यक्ष जावेद अली, जिल्हा अध्यक्ष रमेश अधिकारी, तालुका अध्यक्ष फारुख शेख, जिल्हा सचिव रतन दुर्गे, जिल्हा उपाध्यक्ष महेश अलोने, तालुका सहसचिव सुरेश दुर्गे, तालुका सदस्य रोशन सय्यद, सदस्य मिलिंद अलोने, दीपक गुरुनुले, नागेश तोरेम, अनिल पारधी, रामदास ओंडगे यांनी केली आहे. सिरोंचा ते गडचिरोली दोनशे वीस किलोमीटर अंतर असल्याने जनतेला ये जा करण्याकरिता मोठा भुर्दंड सोसावा लागत आहे. अतिशय वाईट रस्ते असल्यामुळे सिरोंचा येथील जनतेला परराज्यातून जावे लागत असल्यामुळे जनता अहेरी जिल्हा करण्यात यावे अशी अहेरी, एटापल्ली, भामरागड, सिरोंचा तालुक्यातील जनतेची मागणी असून राष्ट्रीय मानवाधिकार संघटना सुद्धा करीत आहे. अहेरी जिल्हा करण्यात यावे अशी मागणी करीत आहे.